हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहे बाजरीच्या भाकरी. त्याची मी थोडीशी रेसिपी तुम्हाला शेअर केलेली आहे. जर तुम्हाला कळली असेल तर तुम्हाला I hope की तुम्हाला त्याची हेल्प होईल. तर मग प्रथम आपण ताट घेऊन त्याच्यामध्ये पीठ घ्यायचं आणि हे मी पीठ तुम्हाला जास्त दिसत असेल पण मी चार भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही एक एक भाकरीचं सेपरेट मळून पण भाकरी बनवू शकता. तर मला आज थोडं लेट झालेलं आहे, त्याच्यामुळे मी जास्त पीठ मळते. तर हे चार भाकरीचं पीठ आहे बरं का. तर मग त्याच्यामध्ये हळूहळू थोडंसं पाणी टाकून त्याला मस्तपैकी तिंबून घ्यायचं. नवऱ्याचा सगळा राग राग त्या पिठावर काढून टाकून द्या. तसं काही नाही बरं का, मी काही पण बोलते. तर मग छानपैकी मस्त पीठ मळून घ्या, कारण तुम्ही जसं मस्त पीठ मळवताना तेवढी छान तुमची भाकर येईल. थोडं थोडं पाणी घालायचं बरं का, एकदा घालायचं नाही, कारण जे पीठ आहे ना बाजरीचं त्याच्यामध्ये बिलकुल कस नसते. गव्हाच्या पिठात कसं जास्त पाणी घातलं तरी ॲडजस्ट होऊन जातं, तसं बाजरीच्या पिठात नाही. तर माझं हे मस्तपैकी पीठ मळून झालेलं आहे. तर मी आता भाकरी बनवते. थोडं पीठ साईडला काढून घेतल्यानंतर मी अजून त्याच्यामध्ये पाणी ॲड करत होते, कारण <clears throat> त्याला मला मळायचं होतं. जितकं छान मी मळन तितकी छान माझी भाकरी येईल. तुम्हाला ते कळलंच आलं आता पुढे, कारण जर नाही ना व्यवस्थित मळलं की लगे भाकरी ती चिरून जाते आणि तवापर्यंत पोहोचतच नाही. त्याचा अनुभव तुम्ही घेतलेलाच असेल. तर मी एक साईडला थोडंसं पाणी लावून घेते त्याला, कारण मग भाकरीला भेगा पडू नये म्हणून. खाली पीठ वगैरे टाकून घेतलं आणि आता मी भाकरीला सुरुवात केली. भाकरीला बा तयार करताना मी मी दिसतंय तुम्हाला वरतून एक हात आहे आणि एक साईडला आहे. त्याचं कारण असं की ज्या मैत्रिणी नवीन आहेत ना माझ्या भाकरी बनवणे, त्यांनी असंच करायचं. कारण जे नवीन कॅन्डिडेट असतात ना त्यांनी डायरेक्ट करून थापलं ना त्याचे दोन भाग तुमच्या दोन हातामध्ये येते. आपण असं हळूहळू भाकरी मळून घेतली होती. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, कारण गॅस तर खूप जास्त प्रमाणामध्ये तापला ना तर आपली भाकरी टाकल्या टाकल्या चिटकून जाते आणि त्याला डाग पडतो आणि मग भाकरी कडू लागते. तर माझा गॅस मी ऑन केला होता आता फास्ट, कारण माझा तवा एकदमच थंड होता, जास्त गरम नव्हता झालेला. भाकरी उचलताना हे व्यवस्थित लक्ष करा, खालून एक हात वरून एक हाताने पलटी मारून घ्यायची, कारण तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे बाजरीच्या भाकरीला बिलकुल कस नसते, त्याला खूप नाजूकपणे हँडल करावं लागतं. माझी भाकरी तव्यावर गेली आणि मी हे बघा पाणी लावून घेते. हळूहळू पाणी लावायचं, चटके बसतात, काही निवांत काम करायचं, आपल्याला कुठे ऑलिम्पिक जिंकायला जायचं नाही आहे. तर भाकरीला मस्तपैकी पीठ लावून घेतलं आणि तुम्ही खालून बघताना बघत असाल ना तर माझी भाकरी ना नव्वद टक्के भाजलेली होती. तिला आपण नंतर गॅसच्या फ्लेमवर डबल भाजणार आहोत. तर मग पाणी लावून घेतल्याच्या नंतर मी उलथनाच्या साहाय्याने पलटी मारून घेतली भाकरीला आणि माझी भाकर मस्तपैकी भाजलेली होती तुम्ही बघतानाच. तर इकडं माझ्या भाकरीचं काम चालू होतं, तोपर्यंत तिकडं लाडू मस्तपैकी खेळत होता. त्याला मी सायकल काढून दिलेली होती ना खेळायला म्हणून. तर आपली मस्तपैकी भाकरी रेडी झालेली आहे. आता लाडूचं खेळणं झालं होतं, तर लाडूला बोललं मी आता लाडू आता आंघोळ करायचं काय मिळेल, आता बारा वाजलेले होते तरी पण आमच्या लाडूची काही इच्छा नव्हती आंघोळ करायची. ते नवीन नाही माझ्यासाठी, तर आपलं आमचं दररोजच चालू असतं ते नाही नाही म्हणून. त्याला कसं तरी नाही कपडे उतरून त्याला आंघोळ घालायला घेऊन गेले. आंघोळ वगैरे झाली आणि त्याला बोलले लाडू वरती बघ ना, मी तुझा व्हिडिओ बनवते. पण तो किती शांत सावधान खाली मान घालून बसलेला होता. एवढंच आहे पण अशा नकळी त्याच्या अंगामध्ये ना हे बघा वरतून तोंड, आणि तो ना केसाचं पाणी पितो बघा वरून, तोंडावर किती मार चाळे काय बंद होत नाही बघा त्याचे.
त्याला आंघोळ घातली, कपडे वगैरे घातले आणि त्याला मेकअप करून दिला आणि त्याला मस्तपैकी जेवू घातलं. कारण मी जेवायला बसले की मग त्याचं रडणं चालू होतं काय बी कारणावरून. आज जेवणामध्ये बाजरीची भाकरी आणि शेवगाच्या शेंगा होत्या आणि तुम्हाला काय काय दिसते ताटामध्ये ते बघून घ्या तुमचं तुम्हीच. तर आज मस्तपैकी माझ्या आवडीचं जेवण होतं म्हणून पोटभर जेवण केलं. आहो म्हणले बाहेर घेऊन जाते, पटकन आवर. तर मग पण साडी घालावं लागेल बरं का तुला. साडी म्हणल्यानंतर मग टाईम लागतो म्हणलं, त्याच्यामुळे लवकरच आवरायला लागले. साडी बिडी घालून घेतली आणि नंतर बसले मी केसासोबत खेळत. तर तुम्ही बघताय माझे केस खूप लांब आहेत, गुडघ्यापेक्षा पण खाली, त्याच्यामुळे फार वेळ लागतो मला. मग केस वगैरे आवरले आणि आम्ही आलो बाहेर. बाहेर येऊन बी माणसाचं तोंड बघा किती बारा वाजलेत का नाही त्या पोराच्या तोंडावर. तर त्याचं चालू होतं मला पप्पा खेळणी घ्यायची, हे घ्यायची, सगळं आहे, पण बाहेर आले की हे घे ते घे चालूच असते. फुगा घेऊन दिला होता, त्यात काय समाधान नव्हतं. थोडंसं रागवल्यानंतर खेळायला लागला होता, पण त्याचा खेळायचा मूड झाला आणि मच्छरने एंट्री मारली. आता संध्याकाळ झाली आणि मच्छर असे चावायला लागले ना, तर म्हणलं आता घरची भाकर खायची आणि लोकांना रक्त वाटायचं, त्याच्यापेक्षा निघा म्हणलं आता आपण इथून. तर मग आम्ही निघालो बाहेर. बाहेर आलो तर आम्हाला डीजेचा आवाज येत होता तिथून. मग लाडू बोलला चला पप्पा आपण आता डान्स करायला जाऊ डीजेकडं. तुम्ही बघताना इतकं एवढी गर्दी आणि अशी धूळ होती की बा विचारूच नका. तोंड उघडलं की त्या तोंडात धूळ, दातावर लगे एक एक थर साचत होता. डीजेच्या तिकडं आवाज येत होता आणि इकडं लाडूच्या पप्पाचं अंग हळूहळू हलतच होतं. लाडूसोबत ला पप्पा बी डान्स करत होते आणि काका म्हणतो हे बघ लाडू मी असा डान्स करतो. लाडू म्हणतोय थांबा काका मला तुमच्यापेक्षा भारी डान्स येतोय. आणि थोडासाच व्हिडिओ मी कॅप्चर केलेला इथला, कारण धूळ होती खूप, जास्त वेळ थांबलो नाही. आजच्यासाठी एवढंच मैत्रिणींनो, आवडलं असेल तर लाईक.